हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? B M S, B H M S, B D S शेवटच्या राऊंडपर्यंत कोणत्या स्कोअरला लागू शकते आपण ते डिस्कस करणार आहोत. कारण की खूप विद्यार्थी त्यांचे स्कोअर टाकून विचारत आहेत की सर मला बी एम एस भेटेल का, बी एच एम एस भेटेल का? हे सर्व ओव्हरऑल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्कस करणार आहे आणि कारण का आहे तेवढा कट ऑफ राहू शकतो आपण हे सर्व डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समजलं? तिन्ही कोर्सेसचे आपण कट ऑफ पाहणार आहोत. स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच पर्यंतचे मी तुम्हाला शेअर करतो एक्सपेक्टेड बरं का. आता कन्फर्म तर तीन राऊंड नंतरच समजेल आपल्याला, पण जस्ट जस्ट तुम्हाला सांगू शकतो की इथपर्यंत कट ऑफ राहू शकतो आणि त्याचे रिझन काय आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, सो गाईज बी एम एसचे सेकंड राऊंडचे ऑप्शन फॉर्म सगळ्यांचे माझे झालेले आहेत. जर इनकेस तुम्हाला काही विचारायचं असेल तर आज लास्ट डेट आहे, तर तुम्ही मला कॉल करून विचारू शकता. तुमची काही क्युरी वगैरे असेल तर, काही चेंजेस वगैरे करायचे असतील तर मी तुम्हाला ते सांगेल. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे? लास्ट राऊंडपर्यंत B M S, B H M S, B D S कोणत्या स्कोअरला भेटू शकतं आपण ते पाहणार आहोत. यानंतर कॅटेगरी वाईज कट ऑफ काय येईल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर कट ऑफ खाली का येईल त्याचे रिझन काय आहेत ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस करणार आहे. आलं लक्षात? समजलं? सो गाईज पहिला टॉपिक काय आहे? B M S last round like stray vacancy round पाच पर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो आपण ते डिस्कस करणार आहे. ओनली प्रायव्हेट को कॉलेजेस. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज ओपनसाठी दोनशे सदुसष्ट, एस सी कॅटेगरीसाठी दोनशे अठ्ठावन्न, एस टी कॅटेगरीसाठी एकशे सत्याऐंशी, व्ही जे कॅटेगरीसाठी दोनशे सहासष्ट, एन टी वन दोनशे त्रेसष्ट, एन टी टू दोनशे सदुसष्ट, एन टी थ्री दोनशे सदुसष्ट, O B C oblique S B C दोनशे त्रेसष्ट आणि एस ई बी सी दोनशे साठ हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच पर्यंत बी एम एस प्रायव्हेटसाठी. आता रिझन का कशामुळे राहू शकतो आपण ते सर्व ओव्हरऑल डिस्कस करू. ओके, स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज फर्स्ट पहा, not wait student Maharashtra last round. आता काही विद्यार्थी आहे ना शेवटच्या राऊंड पर्यंत नाही थांबणार, ते विद्यार्थी रिस्क नाही घेणार बी एम एस महाराष्ट्रात मिळवण्यासाठी. आता सांगतो रिझन काय आहे. पहिलं हे आहे, ते रिस्क घेणार नाहीत शेवटच्या राऊंडपर्यंत, त्यांचे पॅरेंट्स पण थांबू देणार नाहीयेत आणि विद्यार्थी देखील थांबू देणार नाहीये, विद्यार्थी देखील रिपीटचा विचार देखील करणार नाहीये. ओके, यानंतर पुढचं पहा, सेकंड, एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांना ऑप्शन काय आहेत?
ते एकतर कर्नाटकामध्ये ऍडमिशन घेतील नाहीतर भोपाळमध्ये ऍडमिशन घेतील, ते पण कमी बजेटमध्ये. काय म्हणतो तुम्हाला, कर्नाटका नाहीतर भोपाळमध्ये हे विद्यार्थी ऍडमिशन घेतील बी एम एस प्रायव्हेटसाठी या स्कोरचे एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आत, कारण की ते वेट करणार नाहीयेत. तीन राऊंड झाल्यानंतर ॲटोमॅटिक सुरू करतात आणि त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागेल. जर त्यांनी रिस्क घेतली तर महाराष्ट्रात कॉलेज नाही भेटणार आणि जर त्यांनी रिस्क घेतली तर त्यांचे चान्सेस संपले. आलं लक्षात? रिस्क काय घेऊ शकत नाहीत. पुढचा टॉपिक पहा. सो गाईज थर्ड टॉपिक आहे कर्नाटका अँड भोपाळची काउन्सिलिंग जी आहे ऑक्टोबर म्हणजे दिवाळीच्या अगोदरपर्यंत, नाहीतर शेवटचं नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्याला संपून जाते, पहिल्या आठवड्याला संपून जाते. त्यामुळे आहे ना एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आतले विद्यार्थी तिकडं जाणार, त्याच्यामुळे या कट ऑफचे येण्याचे जास्त चान्सेस वाढतात. आलं लक्षात? समजलं? यानंतर फोर्थ पहा, चार ते सात नवीन बी एम एस चे प्रायव्हेटचे कॉलेजेस येणार आहेत, ते देखील स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये. कॉलेजेस कोणते आहेत, कधी येतील ते देखील मी तुम्हाला नेक्स्ट सांगेल. आलं लक्षात? समजलं? कारण की मी तुम्हाला अगोदर काय सांगितलं होतं की गाईज कॉलेजेस येणार आहेत, सात तरी कॉलेज येणार आहेत, पण सात पेक्षा किती आले, दहा कॉलेजेस आलेले आहेत महाराष्ट्रासाठी. तर आणखीन पाच ते सात कॉलेजेस प्रोसेसमध्ये आहेत, ते स्ट्रे वॅकन्सीला डेफिनेटली येतील. त्यामुळे आहे ना कट ऑफ आहे ना महाराष्ट्राच्या काउन्सिलिंगचा खाली येतो आणि महाराष्ट्राची काउन्सिलिंग ही साधारणतः डिसेंबर पर्यंत चालेल, डिसेंबर पर्यंत. Karnataka Bhopal October November first week आणि महाराष्ट्र काउन्सिलिंग डिसेंबर. तर वेट करतील का नाही, विद्यार्थ्याची मेंटॅलिटी राहील का नाही, पॅरेंट्स त्यांना थांबवतील का नाही, ते विद्यार्थी रिपीटला जातील का नाही, हे सर्व सिनारो आहेत कट ऑफ खाली येण्यासाठी. आलं लक्षात? समजलं? यानंतर पाचवं पहा, एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांनी आहे ना ऍडमिशन घेतात, पण कशासाठी घेतात, ते वेट करणार नाहीत B H M S B M S साठी. रिझन काय आहे, ते विद्यार्थी ऍडमिशन घेणार महाराष्ट्रामध्ये आणि ते पण कोणता कोर्स आहे, बी एच एम एस आणि बी डी एस. Because ते विद्यार्थी रिस्क घेणार नाहीत, आम्ही बी एम एस साठी थांबाव का नाही, थांबाव का नाही यासाठी ते विद्यार्थी बिलकुल रिस्क घेणार नाहीत. त्यामुळे आहे ना बी एच एम एस किंवा बी डी एस चा ते विचार करणार शंभर टक्के. आणि रिझन काय आहे, जर विद्यार्थ्यांनी तिसऱ्या राऊंड पर्यंत बी एच एम एस किंवा बी डी एस टाकलं या स्कोअरच्या आतल्या विद्यार्थ्यांनी, एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांनी, आणि त्यांना B H M S B D S भेटलं आता सेकंड राऊंडला, तर त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागेल, किंवा तिसऱ्या राऊंडला जर घेतलं तर ती तरी त्यांना ऍडमिशन घ्यावंच लागेल, कारण की ते विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सीसाठी इलिजिबल राहणार नाहीयेत. त्यामुळे हा इम्पॅक्ट देखील मोठा राहू शकतो की कट ऑफ खाली येण्यासाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं पहा सिक्स, एकशे चौवेचाळीस ते तीनशेच्या आतल्या विद्यार्थ्यांनी टेक ऍडमिशन. आता हे विद्यार्थी हे करतात ती करतात, कर्नाटकला जाणार, पण काही विद्यार्थी इतके हुशार असतात ना, म्हणजे त्यांना अदर स्टेटला जायचं नसतं, त्यामुळे ते विद्यार्थी I Q मध्ये म्हणजे थ्री टाइम फीस नुसार I Q मध्ये ऍडमिशन घेतात, ऍडमिशन घेतात. आणि यामध्ये आहे ना थर्ड राऊंडपर्यंत ते ॲडमिशन कन्फर्म करून टाकतात तिसऱ्या राऊंडपर्यंत. आय क्यूचं बरं का, थ्री टाईमनुसार ज्यांना फीस भरायची असेल ते भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे हे सहा सिनारो आहेत, यापेक्षा देखील सहा जास्त सिनारो आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी फक्त जस्ट मेन जे इम्पॉर्टंट सिनारोज आहेत ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. यामुळे इथपर्यंत आपला कट ऑफ राहू शकतो डेफिनेटली. गेल्या वर्षी बी एम एसचे स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठ झाले होते, म्हणजेच पहिले दोन राऊंड आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड आठ म्हणजे दहा राऊंड झाले होते गेल्या वर्षी. तर यावर्षी मी तुम्हाला पाच राऊंड पर्यंत सांगितलं आहे. यानंतर जर आणखी कॉलेजेस आले तर कट ऑफ खाली येणार बी एम एस प्रायव्हेटसाठी. लक्षात समजलं तुम्हाला? जर बी एम एसचं तुम्हाला काही विचारायचं असेल तर प्लीज गाईज कमेंटमध्ये तुमची ऑल इंडिया रँक, तुमचा स्कोअर, तुमची कॅटेगरी, तुमची category S M L mention करा प्लीज. हा, त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगेल तुम्हाला काय करायचं आहे. आलं लक्षात समजलं? यानंतर दुसरा टॉपिक काय आहे आपला, B H M S last round like stray vacancy round पाच पर्यंत कोणत्या स्कोअरचे विद्यार्थी लागू शकतात आणि कट ऑफ खाली येण्याचे कारण काय आहेत. बी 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 एच एम एस आणि बी डी एस साठी थोडेसे कमीच राहतात, ते शेअर करतो तुम्हाला. ओके, सो गाईज ओपनसाठी एकशे अठ्ठ्याण्णव, एस सी कॅटेगरीसाठी एकशे त्र्याण्णव, एस टी एकशे एकोणऐंशी, यानंतर व्ही जे कॅटेगरी एकशे सत्त्याण्णव, एन टी वन एकशे पंच्याण्णव, एन टी टू एकशे अठ्ठ्याण्णव, एन टी थ्री एकशे अठ्ठ्याण्णव, ओबीसी ऑब्लिक एस बी सी एकशे चौऱ्याण्णव आणि एस सी बी सी एकशे ब्याण्णव. हा बी एच एम एसचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच पर्यंत कट ऑफ राहू शकतो प्रायव्हेटसाठी. लक्षात? आता हा कट ऑफ खाली येण्याचं कारण काय आहे ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, लॉट्स ऑफ विद्यार्थी विद्यार्थी बी एच एम एस कडे जाणार नाहीत, कारण की बी एच एम एस ला स्कोप नसल्यामुळे विद्यार्थी जात नाहीत. पण ज्या विद्यार्थ्यांना रिपीट करायचं नाही, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल रिपीट करायचं नाही, असे विद्यार्थी बी एच एम एसचा विचार करतात, तर त्या ते विद्यार्थी आहे ना ऍडमिशन घेऊन मोकळे होतात तिसऱ्या राऊंड पर्यंत. आलं लक्षात? ते ऍडमिशन घेतात आणि पुन्हा काय करतात, एकतर कॅन्सल वगैरे करू शकतात त्यांच्या हिशोबाने. त्यामुळे आहे ना बी एच एम एसच्या सीट्स या रिमेनिंग राहतात. आलं लक्षात? जे विद्यार्थी रिपीट करत नाही करणार नाहीत त्यांचे जास्त प्रमाण आहे बी एच एम एसचे ऍडमिशन घेण्यासाठी, जे तीनशेच्या आत आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा, बी एच एम एस पेक्षा आता बी एच एम एस पेक्षा काही विद्यार्थी काय विचार करणार, ज्यांना समजा दोनशे ऐंशी आहेत, दोनशे सत्तर आहेत, दोनशे साठ आहेत, असे विद्यार्थी काय करणार, कर्नाटका किंवा भोपाळमध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार करणार ना. मी बी एच एम एस महाराष्ट्रात का करू, त्यापेक्षा मी कर्नाटकामध्ये माझं बजेट आहे अठरा ते वीस लाख, तर मी अदर स्टेटमध्ये करू शकतो ना बी एम एस. मग त्या हिशोबाने त्या सिनारोमध्ये एक साधारणतः दोनशे पन्नास किंवा दोनशे दोनशे ते दोन तीनशेच्या आतले विद्यार्थी, दोनशे ते तीनशेच्या आतले विद्यार्थी हे कर्नाटकला बी एम एसचं ऍडमिशन घेणार. त्यामुळे या ठिकाणी आहे ना बी एच एम एसच्या जागा थोड्या रिकाम्या होतात. लक्षात समजलं? यानंतर पुढचा सिनारो पहा, वीस कॉलेजेस आतापर्यंत ऍड झाले नाहीयेत गाईज. टोटली चौसष्ट कॉलेजेस आहेत, पण चाळीसच कॉलेजेस दाखवत आहेत, चाळीसच कॉलेज दाखवत आहेत. त्यामुळे आणखीन जर कॉलेज ऍड झाले तर कट ऑफ हा इथपर्यंत खाली येऊ शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड पाच पर्यंत. लक्षात समजलं? यानंतर शेवटचं, बी एच एम एस पेक्षा बी एम एस ला जास्त डिमांड आहे गाईज. बी एम एस पेक्षा बी एच एम एस पेक्षा बी एम एस ला जास्त डिमांड आहे. त्यामुळे विद्यार्थी आहे ना बी एच एम एस चा कोर्स शक्यतो नाकारतात, शक्यतो ते नाकारतात. ज्या विद्यार्थ्यांना बी एच एम एस करायचा ते करतात, ज्यांना बी एम एस करायचे ते अदर स्टेटला करतात किंवा पहिल्या राऊंडसाठी म्हणजे शेवटच्या राऊंडपर्यंत थांबतात, कारण की रिस्क घेणार नाही. या कंपॅरिझनमध्येच बी एच एम एसच्या जागा या राहतात आणि एक्सपेक्टेड एवढा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आपण आता काय पाहिलेलं आहे, B H M S stray vacancy round पाच पर्यंत प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण ते पाहिलेलं आहे. आता शेवटचं पहा B D S. Okay, so guys आपला तिसरा टॉपिक काय आहे, B D S last round like stray vacancy round पाच पर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आणि खाली काय येईल ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, सो गाईज बी डी एस साठी ओपनला एक दोनशे पंच्याहत्तर, एस सी कॅटेगरी दोनशे साठ, यानंतर एस टी कॅटेगरी दोनशे, व्ही जे कॅटेगरी दोनशे चोपन्न, एन टी वन दोनशे साठ, एन टी टू दोनशे पंच्याहत्तर, एन टी थ्री दोनशे पंच्याहत्तर, ओबीसी ऑब्लिक एस बी सी दोनशे पंचावन्न आणि एस ई बी सी एक साधारणतः दोनशे साठ पर्यंत जाऊ शकतो. किती? दोनशे साठ पर्यंत प्रायव्हेटचा कट ऑफ जाऊ शकतो शेवट शेवटपर्यंत दोनशे साठ पर्यंत. आलं लक्षात? एस सी बी सीचा दोनशे सत्तर लिहिलेला आहे, पण या ठिकाणी दोनशे साठ पासष्ट आहे. आलं लक्षात? दोनशे साठ पासष्ट पर्यंत राहू शकतो. आता हा कट ऑफ खाली येण्याचं कारण काय आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा, पहिल्यांदा कट ऑफ डाऊन हा थर्ड राऊंड नंतरच होणार. बीडीएस साठी कट ऑफ हा डाऊन थर्ड राऊंड नंतरच होणार, कारण की विद्यार्थी बीडीएस खूप जण करणार नाहीयेत, कारण की बी एच एम एस सारखं बीडीएस ला देखील इन फ्युचर काही स्कोप नाहीये. करणारे करतात तुमच्या इच्छेनुसार, कारण की कोण मेडिकलमध्ये कोणता कोर्स खाली नाहीये, फक्त ते नजरिया असतो पाहण्याचा की कसा आहे कसा नाही. आणि नजरियामध्ये B H M S B D S ला जास्त इन्कम नसल्यामुळे त्या ठिकाणी जाणं पॉसिबल नाहीये, कारण की सर्जरी नाहीये दोघांना पण, सर्जरी दोघांना पण नाहीये, जे की फक्त बी एम एसला आहे. B H M S B D S तुम्ही डॉक्टर बनू शकतात, पण डॉक्टर बनल्यानंतर तुम्ही दहा वीस पंचवीस हजार कमवणार ना, पण बी एम एस वाला क्लिनिक देखील टाकेल आणि आपलं सर्दी खोकला ताप माणसाला मरेपर्यंत राहतो, त्यामुळे आहे ना बी एम एसला जास्त प्राधान्य आहे बरं का. त्याच्यामुळे आहे ना या कोर्सेसला आहे प्राधान्य, असं नाही की नाहीये, पण तुमची चॉईस तुमची इच्छा, कारण की तुम्ही अगोदर पहा कोणते डॉक्टर सक्सेस झालेले आहेत. लक्षात समजलं? यानंतर पुढचं आहे लॉट्स ऑफ विद्यार्थी काय करणार माहिती आहे का, ऍडमिशन घेतात, काय म्हणते तुम्हाला, ऍडमिशन घेतात, ऍडमिशन घेतात, कॉलेज जॉईन करतात आणि साधारणतः नंतर हे विद्यार्थी तिसरा राऊंड झाल्यानंतर पुन्हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड टू पर्यंत आहे ना स्वतःच ऍडमिशन कॅन्सल करतात कॉलेज सुरू झाल्यावर, कारण की त्यांना तेवढी मजा येणार नाहीये शिकायला, कारण की बीडीएस मध्ये तेवढं हे नाहीये जास्त. डेंटलचा दाताचा आहे, दाताचा दातामध्ये तुम्ही काय शिकणार, तेवढं जास्त शिकायला येत नाही ना दातासाठी, त्यामुळे ना ते विद्यार्थी ऍडमिशन कॅन्सल करणार.
ॲडमिशन हे कॅन्सल करणार. आलं लक्षात? आणि शेवटचं काय आहे, कट ऑफ हा डिपेंडिंग खाली येणार, डिपेंडिंग सीट्सवरती राहणार. कट ऑफ पण सीट्स या रिकाम्या राहतात. चोवीसशे जागा आहेत B M A B D S प्रायव्हेटसाठी पंचवीस कॉलेजेसमध्ये, पण ते कट ऑफ खाली येणार, शेवटचं डिपेंडिंग सीट्सवरती राहणार. आता गेल्या वर्षी बी डी एसचे साधारणतः दहा ते बारा राऊंड झाले होते गाईज, दहा ते बारा. आता तुम्हीच विचार करा, डिसेंबरमध्ये बी डी एसची काउन्सिलिंग संपली होती, त्यामुळे जे विद्यार्थी बी डी एसचा विचार करत आहेत तर त्यांचे चान्सेस जास्त आहेत. यापेक्षा देखील कट ऑफ खाली येऊ शकतो. आलं लक्षात? समजा तुम्हाला आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, बी डी एस प्रायव्हेटचा सेकंड राऊंड पाचचा एक्सपेक्टेड कट ऑफ आपण डिस्कस केलेला आहे. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, B M S private, B H M S private आणि बी डी एस प्रायव्हेट. शेवटपर्यंत तुम्हाला वेट करायचंय का नाही हे तुमचं डिसिजन राहणार. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काही क्युरी वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. आणि कमेंटमध्ये विचारत असाल तर प्लीज गाईज सर्व इन्फॉर्मेशन क्लिअरली प्रोव्हाइड करा. ओके, सो गाईज माझ्या विद्यार्थ्यांचे B M S B H M एसचे सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग सर्व झालेली आहे. तर तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला आजच्या डेटमध्ये कॉल करू शकतात. आज मी तुमच्यासाठी फ्री आहे, तर तुम्ही मला कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. If any Curie, काही जरी क्युरी असेल तर डेफिनेटली कॉल करा, तुम्हाला क-, तुमचा कॉल उचलण्यात येईल. ओके, काय अडचण वगैरे असेल तर मला कॉल करा. Bye guys.